तर राम राम मंडळी. तर मित्रांनो, आपला व्हिडिओ नो ब्लॉग सुरुवात आहे आणि आपल्या चॅनल नवीन असलं लाईक आणि सबस्क्राईब करून टाका मित्रांनो. तर मित्रांनो, आपलं नाही का आज कोणवार, आज बुधवार 10 तारीख आहे मित्रांनो. कारण आपलं कंप्लीट एक एक वर्ष झालं आहे आपल्या चॅनलला पण व्हिडिओ टाकायची सुरुवात आपण नाही का दिवाळीपासून केलेली आहे. त्यामुळं आपलं काही चॅनल सक्सेस होईल म्हणून मला वाटत नाही मित्रांनो. जर तुमचा सपोर्ट जर असेल तर जर होऊ शकतं ते सगळं काही. तर मित्रांनो पाहू मित्रांनो, पुढे चालून आपण नवीन मोबाईल घेऊ घेऊ काय 232 GB आहे, फक्त 232 आहे. पुढे चालून आपण चांगला मोबाईल घेण्याचा प्रयत्न करू आणि जर चांगला जर देवान दिली साथ तर काहीतरी नवीन दोन चॅनल ओपन करू, एक गेमिंगचं आणि एक नाही का ब्लॉगचं. तर मित्रांनो, जर पहा तुम्ही जर या चॅनल जर सपोर्ट जर दाखवला तर पुढे चालून आपल्या दुसऱ्या चॅनलला पण सपोर्ट करा. पहा मित्रांनो, हे जर चॅनल जर बंद जर झालं तर मग दुसऱ्या चॅनल सपोर्ट करण्याची खात्री तुमची आहे का. तर चला मित्रांनो, आता किती मिनटं झाला व्हिडिओ, 1 मिनिटाचा. तर मित्रांनो, हे पण मोटर चालू करेल आहे आणि पाणी भरायचं काम चालू आहे मित्रांनो. हे बघा मित्रांनो, तर आता आहे ना स्टार्टरवर जाऊन बंद करतो या. हे बघा, केली बंद. तर मित्रांनो, तर एक मित्र तिकडे गेम खेळतोय. व्हिडिओ 2 मिनिटाचा झाला. आणि आपल्या इकडे आंबे पहा मित्रांनो, आपलं घरटं, इकडे आपले डोंगरे, इकडं आंबा आणि इकडे आपली वावर पात वगैरे झालेले. ही आपली गाडी पहा मित्रांनो, कसं झोपलेलं आहे, कसं गेम खेळतोय. तर चला मित्रांनो, मग भेटू ना पुढच्या ब्लॉगमध्ये. तुम्हाला सांगितलं ते लक्षात ठेवा मित्रांनो. तर चला भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.